नमस्कार, सगळ्यांचे स्वागत व अभिनंदन. आपली इंग्लिश स्पेलिंग संदर्भात एक व्हिडिओ सिरीज सुरू आहे आणि तुम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे आनंदाने मला प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल मी आपल्या संदर्भात मनस्वी खूप आनंदी आहे. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी एक नॉलेजेबल, ज्ञानयुक्त असा पुन्हा एक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि तो व्हिडिओ म्हणजे ABCD मधील जे काही G अक्षर आहे, जी, या जीचे कोणकोणते उच्चार होतात, या जी अक्षराचे कोणकोणते उच्चार होतात, ते उच्चार आपण बघणार आहोत. आणि एकदा जी या अक्षराचे उच्चार जर आपण अभ्यासले तर in future there will not be any mistake. भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लक्षपूर्वक ऐका. आपल्याकडे जर पेन पेन्सिल असेल तर स्वतःच्या शब्दात नोट्स तयार करा बरं का. आता जीचे उच्चार बघू. बघा, हा जो जी आहे ना, जी, या जी नंतर जर ए, ओ आणि यू, लक्षात घ्या बरं का, या जी नंतर जर ए, ओ, यू या तिघांपैकी, हा, या तिघांपैकी कोणतंही एक अक्षर आलं तर त्या जीचा उच्चार ग होतो. ग गवताचा. काय होतो? ग होतो. पण केव्हा होतो ग उच्चार? जेव्हा या जी नंतर ए, ओ, यू या तीन अक्षरांपैकी कोणतंही अक्षर आपल्याला लक्षात येईल तेव्हा या जीचा उच्चार ग होतो. मग खरंच ग उच्चार होतो का बघू आपण, काही स्पेलिंग बघू. आता लक्षात घ्या, GUN. आता बरेच जण काय म्हणतात त्याला, जी म्हणजे ग, यू म्हणजे पहिला उकार आणि एन म्हणजे न, याला गुण म्हणू शकतात, बरोबर आहे ना? ज्याला इंग्रजी वाचताच येत नाही, ज्याने आयुष्यात इंग्रजीचे पुस्तक उघडलंच नाही, 100% तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी याला गुण म्हणेल. पण हा गुण नाही, गन. गन म्हणजे समजतं ना? बंदूक. गन, बंदूक, राईट? तर याला गन का म्हणतात? या जी नंतर काय आलेलं आहे बघा, काय आलेलं आहे? यू, म्हणून गन. लक्षात घ्या, फोडून फोडून सांगतोय मी. त्याच्यानंतर गँग. आता गँग म्हणजे काय? टोळी असते ना, टोळी. टोळी समजते ना तुम्हाला? वाईट काम करणारी टोळी, गँग. मग या जी नंतर काय आलेलं आहे? ए. पण काही म्हणून याला गांग म्हणू शकतात, काही गंग म्हणू शकतात, पण गंग किंवा गांग नाही. हा शब्द काय आहे? गँग. काय शब्द आहे हा? गँग. म्हणून बघा, या AOUI, AOU या तिघांपैकी काय आलेलं आहे? ए, म्हणून गँग, है ना? अजून एक शब्द देतो तुम्हाला, गोल्ड. बघा, गोल्ड. गोल्ड म्हणजे काय? सोनं. गोल्ड म्हणजे काय? सोनं. मग या गोल्ड मध्ये बघा, जी नंतर काय आलेलं आहे? ओ आलेला आहे. काय आलेला आहे? ओ. म्हणून जेव्हा या जी नंतर, पुन्हा सांगतो, या जी नंतर ए, ओ, यू या तीन अक्षरांपैकी कोणतंही अक्षर आलं तर या जीचा उच्चार त्या स्पेलिंग मध्ये काय होतो? ग होतो. लक्षात घ्या हा. अजून कोणता उच्चार होतो बघू आपण. हे पुसते मी हा.
बघा, आता या जीचा दुसरा उच्चार काय होतो? समजा या जी नंतर जर एखादा कॉन्सोनंट आला, या जी नंतर एखादा कॉन्सोनंट आला. आता कॉन्सोनंट म्हणजे काय हो? कॉन्सोनंटचा अर्थ काय होतो मराठीमध्ये? व्यंजन. काय होतो? व्यंजन. इंग्रजीमध्ये स्वर किती आहेत? पाच. मग 26 अक्षरामधून पाच स्वर जर वजा केले, 21 काय आहे? व्यंजन. त्या 21 व्यंजनांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात? कॉन्सोनंट म्हणतात. मग या जी नंतर कोणताही कॉन्सोनंट आला तर या जीचा उच्चार पुन्हा ग होतो. काय होतो? ग होतो. पहिले पण ग झाला, आता पण त्याचा उच्चार काय होतोय? ग. मग का होतो बघू आपण. बघा हा, मी स्पेलिंग लिहिते. ग्रेट, ग्रेट. दुसरी स्पेलिंग लिहित आहे ग्लास, ग्लास. तिसरी स्पेलिंग लिहित आहे ग्रेप. ग्रेप म्हणजे काय? अंगूर, द्राक्षे. आणि त्याच्यानंतर ग्लो. ग्लो म्हणजे काय? गुटगुटीत. आपण नाही ना फेअर अँड लवली ते लावतो ना आपण चेहऱ्याला, मग ग्लो, आपल्या चेहऱ्याला काय तो ग्लो असं म्हणतात ना लोक, तो ग्लो आहे हा. मग आता लक्ष द्या, या जी नंतर हा आर काय हो? आर. या जी नंतर आर कॉन्सोनंट आहे ना? या जी नंतर जो आर आलेला आहे तो काय? कॉन्सोनंट. दुसऱ्या स्पेलिंग मध्ये या जी नंतर काय आलेला आहे? एल. हा एल काय आहे? कॉन्सोनंट. या जी नंतर पुन्हा आर आलेला आहे, आर काय आहे? कॉन्सोनंट. या जी नंतर पुन्हा एल आलेला आहे, एल काय आहे? कॉन्सोनंट. मग आपला नियम काय म्हणतो की या जी नंतर 21 कॉन्सोनंट पैकी कोणताही कॉन्सोनंट आला तेव्हा पुन्हा या जीचा उच्चार काय होतो? ग होतो. असं लक्षात ठेवा बरं का व्यवस्थित, नाही तर याला वेगळं वाचणार, याला वेगळं वाचणार, याला वेगळं वाचणार, याला वेगळं वाचणार. लहान लहान मुलं ज्यांना हे शब्द माहिती आहे, ते तुमच्यावर हसणार. They will make your insult. ते तुमचा अपमान करणार. मग अपमानापेक्षा काय? मरण मरण. बोला ना, अपमानापेक्षा मरण बरं. त्यामुळे अपमान जर होऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला परिपूर्ण नॉलेज असलं पाहिजे. या जगात कुणी परिपूर्ण नाही, पण अभ्यास केला तर निश्चितच अपमानापासून किंवा मानहानीपासून आपण स्वतःला वाचवू शकतो. अजून बघा, या जीचा कोणकोणता उच्चार होतो. हा बरं का, लक्षात घ्या, या जीचा उच्चार काय होतो? हा जी जर शब्दाच्या शेवटी आला, हा जी जर शब्दाच्या शेवटी आला तर या जीचा उच्चार पुन्हा ग होतो. बघा बरं का, पहिले पण ग उच्चार झाला, पण केव्हा झाला ते बघा पुन्हा. दुसऱ्यांदा पण ग उच्चार झाला, केव्हा झाला ते पण बघा. आणि तिसऱ्यांदा पण गज उच्चार होतोय. किती विचित्र आहे की नाही इंग्रजी? पण जर इंग्रजीशी मित्र केली ना, मैत्री मित्रता केली तर इंग्रजी तुम्हाला धोका देणार नाही ना. तर मित्रता करा तिच्याशी बरं का, खूप सोपी आहे. तिला समजून घ्या. तुम्ही जर तिला समजून घेतलं ना, ती तुम्हाला समजून घेईल. लोक आपल्याला धोका देऊ शकतात, लक्षात घ्या बरं का.
लोक आपल्याला धोका देऊ शकतात, पण आपण वाचलेली पुस्तकं आपल्याला कधीच धोका देत नाही. पुस्तकं निर्जीव असतात की नाही? पण त्या ओळीच्या स्वरूपात, शब्दाच्या स्वरूपात आपल्याला बोलत असतात की तू कर, तू काहीतरी कर, I am behind you, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू चाल, चालत राहा, पुढे चालत राहा, फक्त आमचा योग्य उपयोग कर. इंग्रजी काय म्हणते? माझा योग्य उपयोग कर, गोरगरिबांसाठी तिला वाट, ती गोरगरिबांसाठी वाट, निस्वार्थ सेवा कर. आणि जर तू असं केलं ना, तर लोकांनी जरी धोका दिला तर तुला पाहिजे ती किंमत आम्ही मिळवून देणार. अशी कोणती भाषा असो. संत रामदास स्वामी म्हणायचे, मराठी तितुका मिळवावा, मराठी तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. आपली मायबोली कोणती आहे? मराठी. मग मराठी जशी आपली माय आहे, तशी इंग्रजी आपली मावशी. लक्षात घ्या, म्हणजे मावशी मायची जागा घेऊ शकत नाही, मावशी मायची जागा घेऊ शकत नाही. माय माय असते, मावशी मावशी असते. पण ह्या मावशीला जर आपण शिकून घेतलं नाही तर आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये आपल्याला काही व्हॅल्यू राहणार नाही, है ना? त्यामुळे यांचे उच्चार व्यवस्थित समजून घ्या. मग मी काय म्हटलं? हा जी जेव्हा शब्दाच्या शेवटी येतो, हा जी जेव्हा शब्दाच्या शेवटी येतो तेव्हा त्याचा पुन्हा उच्चार काय होतो? ग. मग खरंच होतो की नाही बघा. पहिला शब्द बॅग. बघा, बॅग मध्ये शेवटचे अक्षर काय? जी. मग ग उच्चार झाला, बॅग. त्याच्यानंतर डॉग. बघा, डॉग, डॉग म्हणजे काय? कुत्रा. बघा, जीचा उच्चार काय झाला? ग. त्याच्यानंतर अजून एक स्पेलिंग, ड्रॅग. ड्रॅग म्हणजे काय? फरफटत ओढणे. एखाद्याला असं ताणत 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 आणणे, फरफटत ओढणे, त्याला म्हणतात ड्रॅग. तर बघा, या ड्रॅगच्या स्पेलिंगमध्ये पण शेवटचं अक्षर काय? जी. म्हणजे इथं पण ग उच्चार झाला, इथं पण ग उच्चार झाला, इथं पण ग उच्चार झाला. अजून सांगा एखादी स्पेलिंग. मग, पाणी पिण्याचा मग, हा बघा जग. जग बघा, हा झाला ग. हजारो स्पेलिंग देऊ शकता तुम्ही, फक्त नियम सोडू नका. बघा, आपण जेव्हा रस्त्याने चालत असतो ना, तिथं लिहिलेलं असतं, नेहमी डाव्या बाजूने चालावे. मग नेहमी डाव्या बाजूने जर आपण चाललो तर आपला ऍक्सिडेंट होईल का? होऊच शकत नाही ना. पण जर आपण नियम मोडले आणि मधल्या रस्त्याने चालत असणार, मधोमध चालत असणार, 100% काही ना काही कार्यक्रम होईल की नाही आपल्यासोबत? त्यामुळे या जगात प्रत्येक गोष्ट शिकण्यासाठी नियम आहेत. साधी सायकल शिकण्यासाठी नियम आहेत, साधी टू व्हीलर शिकण्यासाठी नियम आहेत, साधी फोर व्हीलर शिकण्यासाठी नियम आहेत. मग तशी प्रत्येक भाषा शिकण्याचे पण नियम आहेत. ते नियमांशी जर मैत्री तर केली तर तुम्हाला अडचण येणार नाही. पुन्हा बघू जीचे कोणकोणते उच्चार होतात. राईट. बघा, शिकून घ्या बरं का, शिकून घ्या, एकदा शिका आणि लाईफ टाईम वापरा हे वाक्य, तुम्हाला पुन्हा पुन्हा बघण्याची गरज नाही. हा, आता बघा, या जी नंतर जर ई, I आणि वाय या जी नंतर जर ई, I, Y या तिघांपैकी कोणतंही अक्षर आलं तर या जीचा उच्चार ज होतो. बघा, काय होतो? ज. आता हा जी आहे की नाही, त्याचा उच्चार ज होऊ शकतो का? नाही. पण या जी नंतर जर या तिघांपैकी कुणी आलं तर लगेच जीचा उच्चार ग न राहता ज होतो. मग कसा होतो बघू आपण. हा बघा, लक्षात घ्या. एज. बघा, एज. आता कोणी कोणी काय म्हणेल याला? आगे पीछे, दाये बाये. नाही ना, आगे म्हणू शकतो ना. ज्याला इंग्रजी येत नाही तो याला काय वाचेल? 100% सांगा मला, खोटं नका बोला माणसे. आगे म्हणजे ए म्हणजे आ, जी म्हणजे ग आणि ई म्हणजे मात्रा, आगे. पण आगे नाही, हा एज शब्द आहे, कालखंड होतो याच्यात. मग बघा, मी काय म्हटलं, या जी नंतर ई आला तर जीचा उच्चार काय झाला? ज झाला. तुम्हाला सिद्ध करून दाखवतोय पुराव्यानिशी बरं का, लक्षात घ्या. पुन्हा एक शब्द जेल. मुलं जेल पेन वापरतात ना, जेल. काही काही कोणी काय म्हणेल याला? गेल. त्याची काय चूक? त्याला मास्तरने शिकवलंच नाही. तो 100% याला काय म्हणेल? गेल म्हणेल ना. ग, जी म्हणजे ग, ई म्हणजे मात्रा गे आणि एल म्हणजे ल, गेल. पण हा गेल नाही, गेलं पण नाही ना आलं पण नाही. हा जेल शब्द आहे. काय शब्द आहे? जेल शब्द आहे. हा, त्याच्यानंतर बघा पुढे. हा, जिंजर. जिंजर. आता बाकीचे मुलं याला काय वाचतील? गिंजर. जिंजर म्हणजे काय माहिती ना? आलं. चहामध्ये टाकतो ना आपण, खोकला येऊ नये, घसा बसू नये, घसा मोकळा व्हावा, आपलं आरोग्य चांगलं राहावं, त्यामुळे औषधीच्या स्वरूपात आल्याला खूप महत्व आहे, लक्षात घ्या. मग आलं कुठं भेटतं? आपल्या किचनचं जे काही असतं ना सामान, तुमचं ते काही हळद, मिरची पावडर, मीठ वगैरे, त्याच्यातला हा एक प्रकार जिंजर, आलं. हा, याला गिंजर म्हणू नका. गिंजर म्हटला लोक हसतील तुम्हाला. जिंजर. म्हणून या जी नंतर आय आला म्हणून ज उच्चार झाला. या जी नंतर ई आला, पुन्हा ज उच्चार झाला. या जी नंतर पुन्हा ई आला, ज उच्चार झाला. तर पुन्हा आपल्याला सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ आपला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड होतील सर्वात पहिले, सर्वात पहिले माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, सोपं सोपं कुणी शिकवतो हो. जे येतं का आपल्याला ते सहज कुणी शिकवतो, पण जो मूळ शिकवतो का बेसिक, बघा लक्षात घ्या, घर केव्हा उभं राहतं? तुमच्या घराच्या पाया जर पक्का असेल ना तर भिंत व्यवस्थित उभी राहील, आणि तुमच्या घराच्या पाया जर कच्चा असेल ना, बांधलेली भिंत पुन्हा पुन्हा कोलमडेल. मग ती भिंत, इंग्रजीची भिंत कोलमडू नये, त्यासाठी आपण हे बेसिक शिकलं पाहिजे. धन्यवाद. Thank you.